पुण्यातील Birla Kodbagi promoters and builders या फर्मच्या माध्यमातून महेश श्रीपाद कोडबागी यांनी मयत आणि हयात भागीदाराच्या नावाने खोट्या सह्या करून सुमारे सव्वा पाच कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक करत कोट्यावधी रुपयांचा घोटाळा केला आहे. या प्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाने महेश कोडबागी यांचा जामीन फेटाळत अटक करण्याचे आदेश आर्थिक गुन्हे शाखेला दिले आहेत. मात्र पोलिसांकडून कारवाई करण्यात टाळाटाळ केली जात आहे, असा आरोप पीडित माणिक बिर्ला यांनी पत्रकार परिषदेत केला. यावेळी सार्थक बिर्ला, ॲडव्होकेट विनयकुमार वाजपेयी उपस्थित होते. माणिक बिर्ला म्हणाले, मी व्यावसायिक असून माझे दिवंगत वडील रामचंद्र बिर्ला यांची R S Birla promoters and builders या नावाने कन्स्ट्रक्शन फर्म होती. तसेच त्यांची बिर्ला गोरे असोसिएट्स ही सुद्धा फर्म होती. माझ्या वडिलांची डॉक्टर महेश कोडबागी यांच्याशी ओळख होती. डॉक्टर कोडबागी यांची आत्या सुमती सुभेदार यांचे नावे असलेला पाचशे एकोणसत्तर चौरस मीटर प्लॉट सर्वे नंबर एकोणीस हिस्सा नंबर तेरा ऑब्लिक आठ बी पैकी प्लॉट नंबर एकोणसत्तर सिटी सर्वे नंबर दोनशे शहाऐंशी ऑब्लिक एक हिंगणे बुद्रुक कर्वेनगर पुणे येथे प्लॉट होता. या प्लॉट शेजारीच पाचशे चौरस मीटरचा प्लॉट माझ्या नावावर असल्याने डॉक्टर महेश कोडबागी हे माझ्या वडिलांना भेटण्याकरता आले व त्यांनी दोन्ही प्लॉटवर एकत्र येऊन स्कीम करण्याबाबत विचारले. माझ्या वडिलांनी त्यास संमती दिली. मी व सुमती सुभेदार असे दोघांनी मिळून सदरचा प्लॉट विकसित करण्याकरता माझे वडील रामचंद्र बिर्ला व डॉक्टर महेश कोडबागी यांना परवानगी दिली. त्यांनी त्यांची Birla Kodbagi promoters and builders या नावाने फर्म प्रस्थापित केली. त्या फर्म व आमच्यामध्ये दस्त क्रमांक छत्तीस सत्तावन्न दोन हजार तीन अन्वये तेवीस सात दोन हजार तेवीसमध्ये डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट झाले. त्यानुसार Birla Kodbagi promoters and builders हे आमचा प्लॉट विकसित करून देणार होते. त्या बदल्यात ते मला आणि सुमती सुभेदार असे दोघांना आठशे ऐंशी चौरस फूट व नव्वद चौरस फुटाचा टेरेस फ्लॅट देणार असा व्यवहार ठरला होता. सदर फ्लॅटऐवजी मी नंतर चार दुकाने घेऊन सदरचा फ्लॅट हा सुमती सुभेदार यांना दिलेला आहे. तसेच दोन सात दोन हजार तीनमध्ये एक्कावन्न सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार तीन अन्वये माझे वडील रामचंद्र बिर्ला व डॉक्टर महेश कोडबागी यांच्यामध्ये भागीदारी करारनामा झालेला आहे. दोन हजार तीनपासून सदर विकसित करण्याचे काम चालू होते. सदर जागेवर श्रीराम अपार्टमेंट करणार असून त्यामध्ये एक इमारत उभी राहणार होती. त्यामध्ये सतरा फ्लॅट, तेरा दुकाने व आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांना द्यावयाचे अकरा फ्लॅट अशी मंजुरी होती. आम्ही छत्तीस अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार तीन व छत्तीस एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार तीन अन्वये दोन दस्तांद्वारे बिर्ला कोडबागी प्रमोटर्स अँड बिल्डर्सला कुलमुखत्यारपत्र केलेले आहे. तसेच सदर फर्मकरता जनसेवा बँक वारजे पुणे येथे ऑगस्ट दोन हजार चारमध्ये आणि I D B I bank Aundh शाखा पुणे येथे दोन हजार दहामध्ये खाते सुरू केले असल्याची माहिती माणिक बिर्ला यांनी दिली. कर्वेनगर येथील एक हजार एकोणसत्तर चौरस मीटर या जागेवर बांधण्यात आलेल्या श्रीराम अपार्टमेंट व ए विंग व बी विंगमधील फ्लॅट धारकांच्या करण्यात आलेल्या काही agreement to sell, sale deed, deed of apartment, डिक्लेरेशन डीड व हमीपत्र यावर माझ्या बनावट सह्या व अंगठा तसेच मनपाच्या पुनर्बांधणी प्लॅनवर दोन हजार दहामध्ये माझे वडील आर एस बिर्ला हे मयत झालेले असताना देखील त्यांच्या सह्या केल्या. तसेच बिर्ला कोडबागी या फर्मच्या जनसेवा सहकारी बँक शाखा वारजे आणि I D B I bank Aundh या खात्यामध्ये अफरातफर करून माझी फसवणूक केली असल्याचा आरोप बिर्ला यांनी केला आहे.
मी माणिक बिर्ला, बिर्ला कोडबागी प्रमोटर बिल्डर्सचं मी पार्टनर. ह्या कंपनीमध्ये मला पार्टनर डॉक्टर महेश श्रीपाद कोडबागी हे मला पार्टनर होते. दोन हजार तीन ते दोन हजार सात या काळामध्ये वडील पार्टनर होते आणि दोन हजार सात नंतर वडील वडिलांच्या निधनानंतर मी त्या ठिकाणी पार्टनरमध्ये सहभाग झालो. ह्याच्यामध्ये महेश कोडबागी यांनी माझ्या खोट्या सह्या, खोटे थंब हे वापरून अनेक फ्लॅट विकले आणि त्यातनं आलेली रक्कम जी आहे ही या रकमेची बँकेमध्ये भरून यांनी सगळी अफरातफर केली. ह्याच्यामध्ये टोटल वीस लोक आहेत. वीस लोकांचे एफ आय आरमध्ये आपण नाव घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे आहेत ते सी ए संतोष कुमार मनियार ह्यांनी पूर्ण डॉक्टर कोडबागी यांना मदत करून पूर्ण आणि संगीता संगीता कलमानी ह्यांनी पूर्ण मदत करून या पैशाचे पूर्ण जे काही पाच कोटी एकवीस लाख चौतीस हजार नव्याण्णव रुपये ह्याची जी अफरातफर आहे ह्याच्यामध्ये ह्या सगळ्याचा सहभाग आहे. तर जेणेकरून याचा न्याय मिळावा आणि ह्याच्यामध्ये कडक कडक जी कारवाई आहे ती कारवाई व्हावी. कंप्लीट झाली. पोलीस कंप्लेंटमध्ये दोन वर्ष आम्ही तिथं चक्रा भरपूर मारल्या. नंतर एफ आय आर झाली. एफ आय आर नंतर अडीच महिने झाले, परंतु अजूनपर्यंत त्यांना अटक झाली नाही आहे. त्यांना बेलसुद्धा तिची रिजेक्ट केली सेशन कोर्टाने, तरी अजून त्यांना अटक झालेली नाही आहे. आणि तिथं चक्रा मारली होती, म्हणतात अजून चार दिवस थांबा, आठ दिवस थांबा, आपण वाट बघू, आणि या विषयावरती आम्हाला तिथं थांबवलं जातं आहे. हे मला कळलं दोन हजार सतरा अठरा ज्यावेळेस मी पेपर काढले, पेपर काढल्यानंतर दोन हजार सतरा अठरामध्ये कळालं. त्यानंतर दोन वर्ष मी डॉक्टरांच्या संपर्कात होतो की हे सगळं चुकीचं झालेलं आहे. ते एकच सांगत होते की बाबा बसून बोलू, बसून बोलू, पण शेवटपर्यंत काय बसले नाही, बोलले नाही, काहीच नाही. मग शेवटी मला ती पोलीस तक्रार करायला लागली आणि पोलीस तक्रारीमध्ये आता जी एफ आय आर झाली त्या एफ आय आरनंतर आता ती चौकशी चालू आहे. चौकशीमध्ये आता जे निष्पन्न होईल ते आपल्यासमोर. टोटल आपल्या त्या डी एस स्कीममध्ये ए विंग आणि बी विंग त्या ठिकाणी तेहतीस फ्लॅट आपले आणि अकरा ई डब्ल्यूचे फ्लॅट आहे आणि तेरा शॉप आहे.
मी Sarthak Manik Birla, son of partner Manik Ramchandra Birla. आम्ही तीन वर्षापासून सी पी ऑफिसला दररोज वारंवार चकरा मारतो. Almost every day we are going. आम आमचा बिझनेस बंद आहे, सगळं बंद आहे. आम्ही फक्त सकाळी घेतला टिफिन घेतला की आम्ही जाऊन तिकडे बसतोय, पण आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. डी सी पी म्हणतात ए सी पींकडे जावा, ए सी पी म्हणतात पी आयकडे जावा, पी आय म्हणतात मी काम बघतो, मी आज बाहेर आहे. आम्हाला काही तिकडे न्याय मिळत नाही आहे. शेवटी आम्ही जेव्हा सी पी सरांना भेटलो, जेव्हा रितेश कुमार सर होते, त्यांनी ही file crime branch unit three Shreehari Bhairat साहेबांकडे पाठवली. त्यांना असं निष्पन्न झालं की यामध्ये गुन्हा स्वरूपाचं सगळं दिसतंय, खोट्या सह्या दिसत आहेत. त्यांनी तो गुन्हा दाखल केला. वीस बारा दोन हजार तेवीस अडीच महिन्यापूर्वी गुन्हा दाखल झाला.
गुन्हा दाखल होऊनही आज अडीच महिने उलटून गेले तरीही कोड महेश कोडबागीला बोलवलं नाही आहे, संगीता आप्पासाहेब कलमानीला बोलवलं नाही आहे, सी ए संतोष कुमार मनियारला बोलवलं नाही आहे आणि अजून राहिलेल्या अठरा ते एकोणीस व्यक्तींना अजूनही एक एकाही व्यक्तीला बोलवलं नाही आहे. आम्ही जेव्हा त्यांना विचारतो की बाकीच्यांचं काय झालं, बाकीच्यांचं तुम्ही स्टेटमेंट घेतलं का, पैसे त्यांच्या अकाउंटला गेलेत, तुम्ही त्यांचं स्टेटमेंट काढलं का, तर आम्हालाच उलटं म्हणतात की तुम्ही ते तुम्हीच काढा, तुम्हीच विटनेस तयार करा. तर ही परवानगी आम्हाला आहे का? आम्ही जाऊन दुसऱ्यांचे बँक स्टेटमेंट काढू शकतो का? त्यासाठीच ई ओ डब्ल्यू नेमलेलं आहे ना की पोलिसांनाच ते अधिकार आहेत. ह्याचाच अर्थ ते फक्त वेळ काढूपणा चालला आहे, त्यांची ढकलाढकली चाललेली आहे. एकवीस फेब्रुवारीला अकरा दिवसापूर्वी त्यांचं अँटिसिपेटरी बेल पण रिजेक्ट झाली. सेशन्स कोर्टाने क्लिअरली सांगितलं आहे त्यांना कस्टडीमध्ये घ्या, त्यांचं इंटरॉगेशन करा, तरीही ते काही करत नाही, which is a contempt of court. तर माझी कृपया विनंती आहे आपल्या सर्व भगिनींनो, मातांनो, भावांनो की आम्हाला ह्याच्यातून न्याय मिळावा. कारण मीच एकटा नाही तर माझा लहान मुलगा आहे एक वर्षाचा, माझी आई आहे, आम्ही सगळेच सफर करतोय मागच्या कित्येक वर्षापासून. तर माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही मला न्याय मिळवून द्याल.